आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एकमेकाच्या हातात हात घालून एकत्रितपणे सण साजरे करा, पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांचे आवाहन. उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली घोटी पोलीस ठाण्यात आगामी गणेशोत्सव, ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटी बैठक नुकतीच पार पडली. यावेळी नागरिकांना त्यांनी माहिती दिली. सण उत्सव एकमेकाच्या हातात हात घालून येतात, पण आपण देखील अशाच प्रकारे हातात हात घालून एकत्रितपणे सण उत्सव साजरे करावे, असे आवाहन घोटी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी याप्रसंगी उपनिरीक्षक प्रवीण उदे, प्रतिभिंगारदे यांनी मार्गदर्शन केले. सोशल मीडियावर धार्मिक पोस्ट पडतात, त्यातून मतभेद निर्माण होतात. जास्त जास्त पोस्ट तरुण वर्ग व्हायरल करतात. तरुण वर्गाला या गोष्टीचे परिणाम ज्येष्ठ नागरिकांनी समजावून सांगावे. कोणीही हातात कायदा घेऊ नये. आम्ही आहोत. आपण सर्वांनी सण आनंदात साजरे करा. खाकी हीच आमची जात धर्म असल्याने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करा. चांगल्या कार्यात बाधा आणणाऱ्यांची गय केली जाणार नाही, त्यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असल्याचा इशारा दिला. आगामी ईद ए मिलाद सणाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांनी सण उत्सव साजरे करताना धार्मिक सलोखा कायम राखावा. शासनाच्या नियमांचे पालन करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्यासाठी सूचना देण्यात आल्या. कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सामाजिक बांधिलकी या निमित्ताने जोपासली जावी या उद्देशाने बैठक बोलावली गेली. यावेळी घोटी शहरातील सर्वधर्मीय बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी लक्ष्मण सोनवणे.